लाडक्या बहिणीसाठी झाली 47,000 कोटी रुपयांची तरतूद, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे Ladki Bahin Yojana new update today. आज 19 जिल्ह्यांमध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा 13वा आणि 12वा हप्ता सोबतच वितरण केला जाणार आहे आणि त्यासाठीच आत्ता काही क्षणापूर्वीच लाडक्या बहिणींना मेसेज यायला देखील सुरुवात झालेली आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना मेसेज आले, कोणत्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळाला आणि आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. चला तर आजची सर्वात लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेच लाईक करून टाका, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर आत्ताच लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर जी आहे ती आलेली आहे, ती म्हणजे 13वा हप्ता जे आहे ते वितरण जे ते सुरू झालेलं आहे आणि या 13व्या हप्त्यासोबतच लाडक्या बहिणींना 12वा हप्ता देखील आत्ता लगेच मिळत आहे. म्हणजे सोबत 3000 रुपये जे ते लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होत आहेत आणि यामध्येच जवळपास 14व्या हप्त्याची देखील एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहेच. मित्रांनो, 14व्या हप्त्यामध्ये नवीन बदल झालेले आहेत, ते देखील आपण पुढे पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर मित्रांनो जाणून घेऊया Ladki Bahin Yojana new update today. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 13वा हप्ता जमा होणार आहे आणि 12वा हप्ता अचानक कशामुळे थांबला होता हे कारण जाणून घेणे देखील अतिशय महत्त्वपूर्ण ठरते, कारण काही महिलांना आतापर्यंत 12वा हप्ता जो आहे तो अजिबात मिळालेला नाही. आता हप्ता न मिळण्यामागचं कारण नेमकं काय आहे ते जाणून घेणे देखील अतिशय महत्त्वपूर्ण ठरते व हे कारण तो तर तुम्हाला मी सांगणार आहे, परंतु 12 हप्ता जर थांबला असेल तुमचा तर तो कशा पद्धतीने चालू करायचा ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लगेच तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होऊन जातील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे, 12 हप्ता ज्या लाडक्या बहिणीचा थांबला आहे त्याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे त्यांनी नियम मोडलेले आहेत. ते कोणते नियम आहेत ते आपण व्हिडिओच्या पुढे डिस्कस करणार आहोतच. त्याच्यासोबतच मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना ज्या बहिणींना 12वा हप्ता मिळाला नाही अशा बहिणींना 12वा अधिक 13वा असे मिळून 2 हप्ते 3000 रुपये एकत्रित जमा होणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळालेला आहे त्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट जे आहे ते 2 हप्ते 3000 रुपये ते सुद्धा जमा करण्यात येणार आहे. तर आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 13 हप्ता जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि अशा पद्धतीचे नवीन मेसेज देखील लाडक्या बहिणींना पडायला सुरुवात झालेली आहे. चला तर पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे वितरित झालेले आहेत, कारण की आज अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि लाडक्या बहिणींचा सोनेरी दिवस उजडलेला आहे. पैसे वाटप करण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत एकूण 18 जिल्ह्यामध्ये आणि 10 बँकामध्ये आजच कुठल्याही प्रकारचा उशीर न करता लगेच पैसे ट्रान्सफर करण्याचा मोठा निर्णय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी व अदिती ताई तटकरे त्यांनी घेतलेला आहे. चला तर पाहूया नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करण्याचा निर्णय झालेला आहे आणि या निवडक बँकांमध्ये सर्वात अगोदर पैसे कशामुळे मिळणार, लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार, सर्व पूर्ण अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तर आता बहिणींच्या भावाने लाडक्या बहिणीसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. नवीन GR, ज्या GRची प्रतीक्षा तुम्ही प्रचंड दिवसापासून करत होतात, म्हणजे काय तर तुम्हाला 14वा हप्ता जो असणार आहे तो मिळणार आहे मित्रांनो. 2100 रुपये 14व्या हप्त्यापासून तुम्हाला 2100 रुपये येण्यास सुरुवात होणार आहे. परंतु त्याच्या अगोदर भरपूर बहिणी ज्या आहेत त्या योजनेच्या आतून वगळण्यात येणार आहेत आणि किंवा काही लाडक्या बहिणी तर योजनेच्या आतून वगळण्यासुद्धा आलेल्या आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे मित्रांनो. अतिशय धक्कादायक बातमी देखील तुम्ही म्हणू शकता. तर अशी आहे, ज्या बहिणींना 12 हप्ता मिळाला नाही त्यांना वगळण्यात आलं आहे का, हा देखील प्रश्न भरपूर महिलांना पडलेला होता. परंतु आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण लाभ जो आहे तो वितरित झालेला आहे, तो म्हणजे 18,000 रुपये आतापर्यंत प्रत्येक बहिणीला मिळालेले आहेत. परंतु यामध्ये काही लाडक्या बहिणी ज्या आहेत 12 हप्त्यापासून वंचित नक्कीच राहिलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी एकच मित्रांनो महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते, ती म्हणजे तुम्हाला योजनेतून बाहेर काढलं की ठेवलं की पेंडिंग अर्ज केला, नेमका विषय केला आहे काय, तर तेच तुम्हाला सांगतो मित्रांनो. महत्त्वपूर्ण म्हणजे आता 9 ऑगस्टला रक्षाबंधन जवळ येत आहे आणि या रक्षाबंधनाला बहिणींना अचानक भेट दे म्हणून एक मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तो म्हणजे काय तर 12वा आणि 13वा हप्ता एकत्रित त्यांना जमा करायचा आहे. म्हणजे मित्रांनो आजपासून सलग 3 दिवस जे ते पैशाचं वितरण तर होणार आहेच मित्रांनो. परंतु सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे रक्षाबंधन जसं जसं जवळ येईल तसेच हप्ता पडण्याचे चान्सेस वाढत जाणार आहेत आणि ज्या बहिणी 12 हप्ता थांबवण्यात आला होता त्यांना देखील टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की आपण तुमच्यासाठी अतिशय स्पेशल एक आपण तयार करत आहोत. ते म्हणजे काय तर सर्व ज्या लाडक्या बहिणींना किंवा ज्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले नाहीत अशा सर्व जिल्ह्यांचे तुम्ही नावं खाली कमेंट करायचं. तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुम्हाला किती हप्ते मिळाले किंवा किती पैसे मिळाले तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. आमची टीम आहे, आमची टीम सर्व प्रत्येक लाडक्या बहिणीच्या कमेंटचं ॲनालायसिस करून ती वरपर्यंत पोहोचविणार आहेत. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण जी आहे ती येऊन देणार नाहीत व तुम्हाला 12 हप्ता असेल किंवा 13 हप्ता असेल डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. त्यामुळे आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप अशा पद्धतीचे आदेशसुद्धा आलेले आहेत. त्यामुळे लगेच तुमचा कमेंट जिल्हा कमेंटमध्ये सांगा आणि पैसे मिळाले की नाही मिळाले, किंवा जर मिळाले असतील तर 12 हप्ता मिळाले असतील तर नो प्रॉब्लेम, तुम्हाला 13 हप्ता देखील आपण लगेच पाठवून देणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो नवीन अपडेट तर तुम्हाला सांगितलेली आहे. नवीन जिल्ह्यांची यादी आपण पाहूया आणि लाडक्या बहिणींना 5 मोठे गिफ्टसुद्धा मिळणार आहेत मित्रांनो. हे 5 मोठे गिफ्ट कोणते असणार, कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार ते आपण लगेच जाणून घेऊया. तर त्यामधील मित्रांनो गिफ्ट कशामुळे मिळणार आहे तर लाडक्या बहिणींना माहिती आहे रक्षाबंधन आले की सणानिमित्त लाडक्या बहिणीसाठी बहिणींचा सण आहे तो आणि त्या सणानिमित्त मोठी खुशखबर देखील लाडक्या बहिणींना आलेली आहे आणि याच्या अंतर्गत तुम्हाला नवीन गिफ्टसुद्धा मिळणार आहे. ते गिफ्ट कोणते असणार, कशा पद्धतीने मिळणार ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार मुख्यमंत्र्यांची बैठक जी ती पार पडलेली आहे आणि या बैठकीच्या अंतर्गत मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे बहिणीसाठी एकूण 4 मोठे निर्णय त्यांनी आत्ताच्या क्षणी घेतलेले आहेत आणि हे निर्णय कोणते असणार तर हे निर्णय आहेत मित्रांनो लाडक्या बहिणींना हप्ता वाटप संदर्भात किंवा पैसे जे ते प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात हे निर्णय यांनी घेतलेले आहेत. चला तर पाहूया आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वितरण होणार आणि या 18 जिल्ह्यांची यादी नेमकं कोणती आलेली आहे. तर या 18 जिल्ह्यामध्ये मित्रांनो 12 हप्ता असेल, 13 हप्ता असेल, असे 2-3 हप्ते जे आहेत ते जेवढे हप्ते रखडलेले होते तर असे सर्व रखडलेले हप्ते तर मिळून जाणार आहेत. सोबतच गिफ्टसुद्धा मिळणार आहेत. आतापर्यंत मिळाले नसतील नो प्रॉब्लेम मित्रांनो, आजपासून हे गिफ्ट वितरणसुद्धा सुरुवात झालेली आहे. चला तर जाणून घेऊया कोणते ते गिफ्ट आहेत आणि कोणते ते महत्त्वपूर्ण जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. Ladki Bahin Yojana new update today मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. ती अपडेट म्हणजे काय, तर जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते स्टेप बाय स्टेप पूर्ण झालेलं आहे. सर्वात प्रथम जिल्हा असणार आहे मित्रांनो जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जात आहे. याच्यानंतर मित्रांनो आहे वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर आहे हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, नाशिक, अहिल्यानगर आणि बुलढाणा. तर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज पैसे जे ते ट्रान्सफर केले जात आहेत. 12वा हप्ता तर त्यांना मिळालेला आहेच, परंतु त्याच्यासोबत 13वा हप्तासुद्धा मिळत आहे. आता तुम्ही म्हणाल सर आमच्या जिल्ह्यांचं काय, समजा तुमचा जिल्हा असेल पुणे असेल, अमरावती असेल किंवा नागपूर असेल, तर आमच्या जिल्ह्यांचं काय झालं किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे कशामुळे आले नाहीत आणि कधी पैसे येणार. म्हणून तुमचं पुणे जिल्हा असेल तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, पुणे या ठिकाणी भरपूर लोकसंख्या असल्यामुळे या ठिकाणी पैसे वितरण करण्यास थोडासा उशीर होत आहे. म्हणजेच मित्रांनो आज जरी तुमच्या खात्यात पुण्यामध्ये पैसे आले नाही तरी उद्या तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जे ते ट्रान्सफर केले जाणार आहेत. मग त्यामध्ये पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि सोबतच त्याच्यानंतर आहे मित्रांनो नागपूर ठिकाणी देखील उद्या पैसे जे ते 100% वाटप होणार आहेतच. त्यामध्ये मग चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, भंडारा आहे, यवतमाळ आहे, अमरावती किंवा वाशिम, अकोला, तरी या जिल्ह्यामध्ये देखील पैसे जे ते वितरण केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये 3 दिवस सलग 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे ते आजपासूनच केलं जाणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा लगेच कमेंटमध्ये सांगायचा आहे. व्हिडिओला लाईक करूनच कमेंट करा तुम्ही, त्याच्याशिवाय तुमची कमेंट जी आहे ती ग्राह्य धरली जाणार नाही. व्हिडिओला लाईक करून जर तुम्ही कमेंट केली तर तुम्हाला संपूर्ण गोष्ट जी आहे ती तुम्हाला सांगणार आहेत. आत्ताच मित्रांनो काही क्षणापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 47,000 कोटींच्या चेकवर सही झालेली आहे. म्हणजेच काय, तर हप्ता वितरण करण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. चेक दिला म्हणजे काय, बँकेकडे तो चेक तर पाठवलेला आहेच आणि त्यामुळेच हप्ता वितरण करण्याची देखील सुरुवात झालेली आहे. आता हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळत आहे किंवा कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर केला जाणार आहे, तर तो म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे. तर या सर्व बँकेमध्ये पैसे जे ते सरकारी बँक, पोस्टाची बँक असेल मग ती त्या बँकेमध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जात आहे मित्रांनो. आणि याच्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला हप्ता वितरण करण्यासाठी जास्त वाट पाहावी लागणार नाही. 12वा हप्ता अधिक 13वा हप्ता असे मिळून 2 हप्ते एकत्रित तुमच्या खात्यावर 3000 रुपयांचं निधी जो तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. हे 3000 रुपये तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहेत ते पुढे मी सांगतोच. आणि भरपूर कारणास्तव मित्रांनो 12वा हप्त्याचा भरपूर महिलांना मिळाला नव्हता, कारण यादीनुसार पैसे पाठवण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. जर तुमचे नाव यादीमध्ये असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो ट्रान्सफर केला जात आहे. जर तुमच्या नाव यादीमध्ये नसेल तर तुम्हाला हप्ता अजिबात मिळत नाही. त्यामुळे यादी पाहिजे असेल तर यादी कमेंट करा मित्रांनो, आपण लगेच तुम्हाला ती यादी डायरेक्ट तुमच्या नंबरवर किंवा तुमच्या कमेंटमध्ये लगेच आपण तुम्हाला ती यादीची लिंक तुम्हाला देऊन टाकणार आहोत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आत्ताच बैठकीत मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण की ज्या महिला नियम मोडून लाभ घेतो त्याच्या सर्व महिलांना योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे किंवा डबल डबल योजनेचा जर लाभ घेत असतील महिला तर त्या महिलांना देखील योजनेतून डायरेक्ट बाहेर काढण्यात आलेलं आहे. परंतु तुम्हाला योजनेतून बाहेर काढलं की नाही हे जाणून घेण्याचं असेल तर व्हिडिओ पुढे लगेच पहा तुम्ही, कारण की जर तुम्ही सर्व नियम पूर्ण करत असाल, सर्व गोष्टी क्लिअर कट असतील तुमच्या, तर तुम्हाला अशा पद्धतीने मेसेज देखील आज पडणार आहेत. म्हणजेच काय थोडक्यात तर पैसे जे आहेत ते आज तुमच्या खात्यामध्ये अशा पद्धतीने जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला हे लगेच पैसे जे आहेत ते तुमचे ट्रान्सफर DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यावर ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. आणि जर थोडा उशीर झाला असेल तरी देखील चालते मित्रांनो, थोडाफार पुढे मागे होत असतील. आणि लाडकी बहीण वर्धापन दिनानिमित्त 7 गिफ्ट जे आहेत ते लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आता हे गिफ्ट कोणते आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना हे गिफ्ट मिळणार याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर मित्रांनो डिटेलमध्ये दिलेली आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता तुम्ही कोणते गिफ्ट आहेत. आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.